जो बोले सो निहाल.
सत श्री अकाल मेरे किसान भाइयों, मैं Maschio की तरफ से आपके लिए एक बहुत अच्छा यंत्र लेके आया हूँ। आप देखना वो कैसे काम करता है। आ जाओ।
किती इंच गेला असेल खाली?
सात इंच. अरे वा.
आज आपण Maschio कंपनीचं जे अवजार पाहतोय याचं नाव आहे पॉवर ॲरो. Maschio company ही इटलीची कंपनी आहे. Maschio कंपनीचा इंडियामधला प्रोडक्शन प्लांट आहे रांजणगाव एम I D सीमध्ये. एकोणीसशे चौसष्ट साली कंपनीनं रोटावेटर हे पहिलं अवजार बनवलेलं आहे. पेटेंटेड आहे आपल्या कंपनीकडं. हा जो आपण आता पॉवर ॲरो पाहतोय हा आहे पाच फूट वर्किंगचा. याच्यामध्ये बारा ब्लेड येतात. जेव्हा आपण ट्रॅक्टरकडून पाचशे चाळीसचा आर पी एम देतो याला, तेव्हा हा पॉवर हॅरो ऑपरेट होतोय. पॉवर हॅरो ही कन्सेप्ट आहे की रोटावेटर आपला आडवा चालतो. रोटावेटर हा असा आडवा सहा इंचापर्यंत खोल काम करू शकतो. पॉवर हॅरो अकरा इंचापर्यंत उभं काम करू शकतोय. आपण जर शुगर केन बेल्टमध्ये वापरतोय, ऊस तुटल्यानंतर ना आपण त्याला खोडव्या जर आपल्याला काढायच्यात पूर्ण, तर खोडवा काढायला सुद्धा आपण वापरू शकतोय. किंवा आपल्याला लँड प्रिपरेशन करायचं आहे, बेड बनवायचे आहेत, काही लावायचे आहे आपल्याला बेडवर, त्याच्या अगोदर पण आपण वापरू शकतो. अकरा इंचापर्यंत जर आणि पूर्ण गोल आकारामध्ये ते माती मिक्सचर करतंय. पाठीमागं हा आपण रोलर जो पाहतोय, या रोलरचं काय काम आहे, तर या रोलरनं आपण ह्या हॅरोची डेप्थ ॲडजस्ट करू शकतो. रोलर आपण वरती घेतला की हॅरोची खोली वाढणार आहे, रोलर आपण खाली दाबला की हॅरोची खोली कमी होणार आहे. प्लस या रोलरचं दुसरं फंक्शन काय आहे, हॅरोनं काम केलेली माती गोलाकारामध्ये ते मिक्सचर करायचं काम हा रोलर करत असतो. आणि तिसरं फंक्शन काय आहे की हा मशीनला बॅलन्स ठेवायचं काम करतोय.
तर ही मशीन घेतल्यावर शेतकऱ्याचा काय काय फायदा होतो?
जेव्हा आपण रोटावेटर वापरतोय, रोटावेटर आपला फक्त मॅक्सिमम सहा इंचापर्यंत काम करू शकतोय. सहा इंचाच्या खाली हा पूर्ण हार्ड पॅन तयार झालेला असतो. काही काही काळानंतर ना आपल्याला मुळं जास्त खोल जात नाहीत, मग त्याच्यातनं पिकाची आपली उगवण कमी होते. जेव्हा आपण पॉवर हॅरो मारतोय तर अकरा इंच खोल काम होणार आहे. अकरा इंचापर्यंत पूर्ण माती एक मिक्सचर होणार आहे. त्याच्यातून काय होणार आहे की तुमची उगवण क्षमता वाढणार आहे, जमिनीतलं पाणी मुरायचं प्रमाण वाढणार आहे, प्लस जमिनीमध्ये ऑक्सिजनची लेवल वाढते. जेव्हा तुम्ही नवीन काय पेरताय तर त्याला ऑक्सिजनची गरज पडते. ऑक्सिजनची लेवल वाढल्यामुळे तुमचं उगवण वाढणार आहे, शेतकऱ्याचं उत्पादन वाढणार आहे.
साधारण ते मशीनची मार्केट प्राइस किती आहे?
आपला हा पाच फूट पॉवर हॅरो आहे. आपण दोन लाख सत्तर हजार रुपयाला आज हा मार्केटमध्ये विकतोय. इथं आपण किसान एक्झिबिशनमध्ये याला ऑफर पण ठेवलेली आहे. पाच हजार रुपये बुकिंग जर अमाऊंट दिलं तर आपण पाच हजार रुपये एम आर पीमधून कमी पण करतोय.
हा जर कोणाला घ्यायचा असेल तर क- कोणत्या नंबरवर संपर्क करा आणि कुठे संपर्क करा?
Maschio कंपनीचे जर अवजारं तुम्हाला कोणाला घ्यायचे असतील तर आमच्या कंपनीचा टोल फ्री नंबर आहे eight double four eight double four eight five double four. पुन्हा एकदा मराठीमध्ये सांगतोय, आठशे चव्वेचाळीस आठशे चव्वेचाळीस पंच्याऐंशी चव्वेचाळीस. धन्यवाद.